तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग रात्री याच्यासाठी काढतोय. आज चाललोय आम्ही सीन बघण्यासाठी. तर बघू शकता आम्ही तिघ, मेन माझा मित्र. चला जाऊया सगळे सीन पाहण्यासाठी. अगोदर कुठं जायचंय भाऊ?
जय भावनगर.
बर भाऊ, तुम्ही काय म्हणताय?
जय भावनगर.
हा, आमचे भाऊ जरा हे त्यांना कोणी काय म्हणलं बाळा उठून जातो आपला. कोण होते ते पहिले. चला जाऊ आपण सीन पाहायला.
जायचं सगळे गणपती पाहायला. आज दहा वाजले, आपण साडे अकरा वाजले.
साडे अकरा लोक येतात.
साडे अकरा. आब्याचे बाप्पा बाय कसे बोलत
व्हिडिओ चालू नसतो ना बाब्या बाब्या ते व्हिडिओ ते व्हिडिओ आपल्या तिघाशिवाय कोणाला दिसत नाही पाहिजे.
ए पुढं पाय. नाही रे भाऊ, युट्यूबवर सोडणार. अरे पुढं पाय, ते गाडी ढोकन लॉग येते. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे बघा, तुम्ही बघू शकता पायलट बाबा नगरी.
पाहिले बाबा, पाहिले बाबा.
या पहा आम्ही कसं कुदलो आता ब्रेक. तुम्ही जर संभाजीनगरचा आलेच असन कधी तर भेटू शकता आपल्या रस्त्याला. रस्त्यामध्ये खूप खड्डे आहे मित्रांनो, तरी आम्ही कधी हार नाही मारेल. खूप खड्डे पार केलेले असे बघू शकता तुम्ही.
जिंदगीचे खड्डे खड्डे झाले.
एक नाही
खूप मोकर एरिया आहे, खूप मोकर एरिया आहे मित्रांनो हा. इथे तुम्हाला कधी तुमच्या असं इमर्जन्सी आली तुम्ही इकडे येऊ शकता. बघू शकता इकडे हिरवा.
आणि तुम्हाला इकडे कधी पण एक पक्षी दिसत आम्हाला. काय म्हणते त्याला?
हा, हे बघू शकता मित्रांनो एअरपोर्टची भीत. याच्या पलीकडे एअरपोर्ट दिसणार नाही तुम्हाला. हा, एवढी उंची नाही आमची.
इकडचे बॉल नाही तर पहिले
पहिले
ते आनंद राऊत नाही का इकडे व्हिडिओ काढतो इकडे
हा.
हो
इकडे व्हिडिओ काढतो ना तो. हा,
अरे
बघा मित्रांनो, आता आपण लवकरच एक एक मिनिटातच फक्त दूरचा मस्तपैकी तुम्हाला एक मस्त सुंदर असं देखावा बघायला भेटणार आहे.
कधी जाईन आपण असं?
तर चला.
तुला काय म्हणायचंय?
जय महाराष्ट्र.
चला कडक आवाजात आता ते मित्रांनो विमान एअरपोर्टवर विमान उडालं मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आपल्याला इमारत जायचं होतं आपल्याला
मित्रांनो विमानात जायचं होतं पण आपण गाडीवर चालतोय. आम्ही आता गाडीवर विमानाचा पिछा करतोय मित्रांनो.
ते बघा इमारत कुठपर्यंत.
आम्ही पकडू शकतो त्याला. तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही आता विमानाचा पिछा करतोय. भेटलं भेटलं तर लगेच बसून जाऊ त्याच्यावर सीन बघण्यासाठी. भावाचा विषय लय हार्ड आहे मित्रांनो. पैसा लय आपल्याकडे, पण लक्ष लक्ष द्यायला नाही कुठं ठेवेल. जेव्हा लक्ष दे लगे आयफोन मध्ये ब्लॉग दिसत तुम्हाला. चला मित्रांनो जाऊ आपण. मी लय बोललो कमी वेळामध्ये, लय बोललो कमी वेळामध्ये मी. बघू शकता तुम्ही, तुम्ही बी बघू शकता गणपतीची मूर्ती आहे. खूप जागावर असे गणपती बसलेले छान छान मूर्तीवाले. तर बघू शकता आपण आता जात आहे मध्ये. हे बा मित्रांनो गाडी कशी गेली, ती गाडी कशी गेली मित्रांनो.
भावना आपण थोडं नियमाचं उल्लंघन केलं आहे, रॉंग साईड टाकली थोडी आपण, कारण की पूर्ण नाही करत असता ब्लॉग आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळे आपण थोडी रॉंग साईड टाकली.
आओ मित्रांनो, आओ मित्रांनो, आओ मित्रांनो. ऐ कारणे.
स्वप्ने कोण होतं ते?
तर मित्रांनो माझा फॅन आहे तो ब्लॉग पाहत राहतो आपला रोज. खूप मोठा
ये बा इथे पाहू.
मी पाहिलेलंच नाही.
खूप मोठा फॅन आहे, खूप मोठा फॅन आहे मित्रांनो.
तर पोहोचलो मित्रांनो आपण.
तर मित्रांनो आपण पोहोचलोय आता.
आनंद लागली पा खुशीने.
हे बघ मित्रांनो आपण पोहोचलोय सीन बघण्यासाठी.
आम्ही आलो शंभर रुपये पेट्रोल खर्च करून तर तुम्हाला दाखवतो.
चल आता गाडी लावून घेऊया.
चला मित्रांनो आपण आता मस्तपैकी फुटपाथवर गाडी लावली का पण, काऊन की आपली लायकी नाही मित्रांनो पार्किंग मध्ये लावायची.
पार्किंगला लावची एवढी
हो मित्रांनो हे बघ बघू शकता तुम्ही,
आहे वरती येतात काय?
इथं असा सुंदर असा देखावा आहे. चला
कॅमेरामॅन तू मागे उभा राहा.
हे बघ मित्रांनो अशी इज्जत काढत राहतो माझी तो, काही करू शकत नाही मित्रांनो. भाऊ येतो माझा. हे आवे व्हिडिओ काढ आता जरासा आडवा, मी जातो पुढं. सगळं घे सगळं. आडवा काढ म्हणलं ना रे तुला.
सर्व भक्तांतर्फे हात धुवून थांबून थांबून सहकार्य करा. कृपया लाईनीमध्ये या आणि एक लाईनीमध्ये दर्शन करा. जास्त धक्काधुक्की करू नका. मी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपापसात गप्पा मारू नका, सहकार्य करा.
चप्पल देऊ शकतो. दोन कडीला दोन टाकून दिल्या, भेटत नाही मग एक स्टोरी जात नाही.
ओ गप्पा घ्या सर, पुढं पुढं चला, घ्या घ्या चला.
सुंदर असा देखावा
चालले का? बरं.
बघू शकता.
आता
नीट तिकडं नीट धर बर का जरा.
तू बी यायला पाहिजे.
घंटी पैसे बरोबर
हे बा किती गर्दी, किती गर्दी.
तर मित्रांनो
मी बोललो काय, हे बा किती गर्दी आहे, किती गर्दी. व्हिडिओ नाही काढून द्या ना ते मध्ये धरे तो आपण.
सगळे काढून दिले, ब्लॉग चालू आहे.
मी बी दाखवणार.
तू घे मग, तू घे.
दादा आम्ही दोघं
नमस्कार.
चला बघू.
<laughs> बळच बघू.
पुढं बघू दादा.
पाकिट सांभाळा आपापले.
पुढून ठेवेल.
माया पण मग नाही का कमी कमी कोटीची आहे.
मा फोन कुठे आहे? मा हातात आहे फोन.
या मी काऊन आलो इतके केस बी नाही नाही.
रुमा म्हणा हिसाब रुमा
मध्ये
आपल्या तिघाचा व्हिडिओ.
तुम्ही लंबे रे.
चल भैया फोटो नंतर काढ. चल.
तर मित्रांनो, हा सीन बघितला आम्ही. आता आता चाल चाललोय दुसऱ्या सीन बघायला.
सीन बघायला चला आता.
गणपतीचे सीन मित्रांनो खूप एक नंबर असतात संभाजीनगरला.
आता गणपती बघा.
चला बघूया. <laughs>
मूर्ती पाहिजे तू.
अरे बाप रे. तर मित्रांनो बघू शकता आता खूप मोठी मूर्ती आहे अशी. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, खूप मोठी अशी मूर्ती आहे. तर मित्रांनो, हा होता बाबू मार्केटचा राजा. तर आता आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी बघायला मूर्ती. बघू शकता मूर्ती किती मोठी आहे. तर मित्रांनो, आपण चाललोय बाबू मार्केटला. चला बघूया बघूया. तर मित्रांनो, हा आहे जबरी हनुमान मंडळाचा मंदिर. बघू शकता मूर्ती खूप मस्त आहे मित्रांनो.
ज्ञानेश्वर माऊलींचा आणि वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी.
काय डिझाईन आहे किती आहे?
तर मित्रांनो, हा खूप मोठा आहे. तर बघू शकता तुम्ही, हा जास्त मोठा आहे. तुम्हाला बघायचा असेल बघू आपण. हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो या तर मित्रांनो लगभग आता सगळ्यांचे दर्शन झालेलं आहे, पूर्ण गणपतीचे दर्शन झालेले आहे. आता काय एक दोन राहिलेले ते करू दर्शन आणि आता निघू घरीसाठी. चला आता I T सेंटरकडे, टी सेंटरचा गणपती बघून घेऊया. हा काय पुढे काय तिकडे कर रे.
अरे एक नंबर दर्शन झालं.